तो जो आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला. कारण आता ही आमची नानी, लहानपणी आम्ही जाम सतवलं नानीला.
आता आज मी नाश्ताच नाही काय केला, पाणी आला होता ना.
हा, शिव सकाळ, गुड मॉर्निंग. चांगली झोप झाली आता. आणि कमेंट मध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. जय शिवराय मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण आहे बरोबर प्रभादेवीला आणि विचार करत होतो की आपल्याला जायचं आहे गावी, ते सुद्धा एमटी. पण नाही, माझ्या सख्या भावाने, मोठ्या भावाने, दादा मला बोलला की तुला विजू सामान घेऊन जायचं आहे दोन ठिकाणी जा. एक म्हणजे पूर्णगडचा, तो आपल्याला घ्यायचं सामान बरोबर आऊच्याच्या इथे सेंचुरी प्रभादेवीला, आणि दुसरा सामान आहे तो आपल्याला हतीसकरवाडीमधनं घ्यायचा आहे, तो आपल्याला उतरवायचा आहे गोळप पुलावरती रत्नागिरीमध्ये पावस चिकन. मित्रांनो, छोटासा ब्लॉग होणार आहे पण खूप मजा येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर चला मित्रांनो, आपण जाऊया डायरेक्टली पहिला गाडी भरायला आणि सामानाचे आपण आपल्याला अमाऊंट देणार आहे. साधारण मला वाटतं 4-1 हजार रुपये आपल्याला भाडा भेटणार आहे. तर ठीक आहे, एनिवेज, कारण आपल्याला एमटीला जाणार होतो, विचार करतो आपल्याला स्वतःच्या खिशातले पैसे आपण टाकून डिझेल टाकून आपण जाणार एमटी. तर चला मग आपण गाडी लोड करायला जाऊया. आता आलोय बरोबर हतीसकरवाडीमध्ये आणि हा सामान टिपॉय टाकलेला आहे आणि गादी हा काकांचा सामान आहे. काका नमस्कार, आपले सूर्य काका आहेत. हे बघा, यांचं एक आतमध्ये वॉशिंग मशीन आहे, टिपॉय आहे, यांची गादी आहे. चला निघूया. अरे बाप्पा मोरया. चला आपल्या दादरतून आपण निघालो. चेंबूर वाशीला पोहोचलो बरोबर आणि डायरेक्ट वाशी. कुठे लागेल आपल्याला? टोल लागेल. टोल सुद्धा पटकन भरून घेऊया. आणि आपल्याला लागलेली आहे लाईट, ब्लिंक करते. ते पनवेलला जाऊन पहिला फुल करूया. जुईनगर. आता तुषारला कॉल केला मी आणि तुषार मला बोलला की अजून मला बस भेटली नाही, ट्रेन तर ॲक्च्युली बंदच आहे. ठाणा ते वाशी किंवा पनवेलपर्यंत तुम्हाला बोला बंद विजू ट्रेन, त्याच्यामुळे तू जा पनवेलला, मी पनवेलपर्यंत येतो. पनवेलला जाऊन आराम कर.
तिथे आपण भेटू. फायनली पनवेलला पोहोचतो आपण आणि आता पुढे जाऊन थांबूया आपण मस्त की डेपोच्या इथे पनवेलला, कारण तुषारची आपल्याला वाट बघायला लागेल अर्धा एक तास तरी. आपण नेहमी या ब्रिजवर जातो पळसपळ जायसाठी, पण आपल्याला आज स्पेशली खालना जावं लागणार आहे. थांबलं तर बरोबर पनवेलला ब्रिजच्या खाली आणि पाठीमागे हा रस्ता डायरेक्टली मुंबईत ना, आणि इथे पाठीमागे जाईल पळसप्यात. आणि याच्या पाठीमागे बरोबर डेपो आहे, ST stand. तर चला आपण तुषारची वाट बघूया, कारण अजूनसुद्धा तुषारला अजून अर्धा तास लागणार आहे, कारण तुषारने पकडलेली ठाण्यामधनं ST पकडलेली, अजून काय तो आलेला नाही. तर त्याची वाट बघायला आपल्याला कमीत कमी अजून अर्धा तास लागणार आहे. तर त्यासाठी विचार करत होतो की जरा मस्त चहावर पिऊया आणि नशीब इथे देवाच्या कृपेने ते पार्किंग भेटली आहे. हे बघा माझ्या पाचच्या साईडला पूर्ण पार्किंगच पार्किंग आहे, म्हणजे बरोबर ब्रिजच्या खालीच आहे. इथे विचारला मी बाबा इथे पार्किंग आहे का, तर फुकटचे 500 रुपये द्यायला लागतील, तुम्हाला माहिती आहे ट्रॅफिकवाल्यांना. त्याच्यामुळे आपण रिस्क घेत नाही, सगळी गोष्ट आपण विचारून करतो. तर आपण चहावर पिऊया मस्त की थांबूया जरा, कारण जेवढा आपण गाडीला आराम देऊ तेवढा आपल्यासाठी चांगला असणार, कारण आपल्याला आता प्रवास असणार भरपूर मोठा आहे. रत्नागिरी आपण इथनं निघणार डायरेक्टली नॉनस्टॉप निघणार आहे. चला चहावर पिऊया, तुषार याची फक्त आपण वाट बघूया, कारण तुषार आल्यावरती आपण लगेच इथनं निघणार आहे. चहा घेतली आहे, हे येवल्याचं दुकान आहे, बघूया चहा पिऊन जरा टेस्टी वगैरे. हो हो हो, येवले एक नंबर बेस्ट, माझ्या तरी बेस्ट असणार आहे. तुम्हाला कुठल्या फ्रँचायझीची चहा आवडते ते नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट करा. हां हां, अतिउत्तम, फुल माइंड फ्रेश, फुल म्हणजे फुल फुल झालं एकदम. बसा गाडीजवळ, मस्त चहा, एक नंबर एक नंबर. चहा पिऊन आलो आणि मस्त वाटले एकदम. हे बघ आपली गाडी इथे पार्किंग केली आहे. अजून सुद्धा तुषारची वाट बघतोय. फायनली आता बघूया तुषारची बस आलेली आहे, आपण बघूया जाऊन जाऊन जरा तुषारला बघूया कुठे तुषार. यो बघा यो बघा यो बघा, हा बघा माणूस. भावा काय किती उशीर, मला 2 तास वाट बघायला लावली यार.
Mega block, mega block
काय mega blog असा करणार तू माझ्या बरोबर?
आहे माझा चालू मेगा ब्लॉक रेल बनले.
हा चला बस बस जा, बस जा, बस बस, ठीक आहे. तुषार बसतोय स्टेअरिंगवरती, आपण जाऊया जरा साईडला बसूया, कारण काल पण मी चालवली गाडी, आज तुषार मला बोलला की मी चालवतो गाडी. चला मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया, कारण मला आता बरोबर इथे 2.5 तास झाले तुषारची वाट बघून. आज फायनल तुषार आलेला आहे. निघूया आता डायरेक्टली आपल्या प्रवासाला. कॅप्टन आलेला आपला तुषार गुरव. आपली प्रवास आपला सुरुवात झालेला आहे. स्वामी समर्थ महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया. बरोबर आता पळस्पे फाट्याला पोहोचलोय. चला एन्जॉय करूया आपल्या कोकणातल्या प्रवासामध्ये. इथून हा लेफ्ट जायला डायरेक्टली आपल्या कोकणामध्ये, म्हणजे पेण, वडखळ, कोलाड, त्यानंतर इंदापूर, मानगाव, लोणेर फाटा, महाड, पोलादपूर, खेड, चिपळूण, संगमेश्वर, त्याच्यानंतर येतो ते म्हणजे रत्नागिरी शहर. तिथेच आपल्याला जायचं आहे. चला मजा करूया जरा जाता जाता. डिझेल भरायला गाडी लावली आहे. हे बघा,
दादा कपडे भेटतात?
46 लिटर झाले, 4200 अमाऊंट झाले, 90 रुपये लिटर. बघा दादा भरतोय, बघा किती बसतो, कारण आपल्याला भाड्याची अमाऊंट आहे फक्त आपल्याकडे 4000. हे बघा, जी बाकीची अमाऊंट असेल ती वरची आपल्याला पे करावं लागणार आहे. <laughs> 50 लिटरच्या वरती जाणार 100%. मला असा डाऊट आहे की 5000पर्यंत आपल्याला अमाऊंट जाणार आहे. दादा फुल करा. तर डिझेल टाकून निघालो आता, बरं पोचल्याबरोबर घाटामध्ये, कर्नाळा घाटामध्ये. आणि तिथे बघा तो जो आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला, फोर्ट. चला मग आपण जाऊया फटाफट, पहिला नागोंड्यावर सगळ्या क्लिअर करूया. आणि आपल्या गाडीमध्ये डिझेल बसलाय बरोबर 53 लिटर. पेन बरोबर आता पेनला पोचलोय. तुषार आपल्यावर आता सध्या तरी आहेच, काय टेन्शन नाही अजिबात. तुषार, तुला किती वर्ष आली या आपल्या या ड्रायव्हिंग याच्यामध्ये? 2 वर्ष, 20 वर्ष. बा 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 बा. 20 वर्ष सांगतो तुम्हाला सांगतो मी आतापर्यंत, म्हणजे मी गाडी चालवायला शिकलो साधारण 2005 मध्ये मी गाडी चालवायला शिकलो. माझा 2006चा लायसन आहे, पण मी चोरून चोरून गाडी चालवायचो माझ्या भावाची, अल्पेशची, भाई आमचा. पण ह्याचा 20 वर्ष जुना लायसन्स, ग्रेट ग्रेट. अजून माझं कुठल्या कुठल्या मोठ्या मोठ्या गाड्या चालवल्यास? ठीक आहे बस, ठीक आहे. गाडी ही खरी महत्वाची आहे, की भले बस असून दे, मारुती 800 असून दे, आता कुठली असून दे. मी सुद्धा हा ना, बस बस बस, अजून का पाहिजे?
मर्सिडीज पण चालवतो.
मी तर सुरुवात आमच्या भाईची गाडी होती इंडिका. चोरून चोरून लपून लपून गाडी चावी काढायचा सकाळी 6 वाजता आणि लगेच गाडी इथून ते फुटपर्यंत यायचो, घरून गाडी रिव्हर्स लावून लावायचं. पण त्यानंतर मग मी होंडा सिटीवरती जॉब केला. त्यानंतर मग नंतर माझ्याकडे डायरेक्ट अशी गाडी भेटली तिचं नावच मला माहीत नव्हता, स्कोडा. त्यानंतर मग मर्सिडीज BMW 7 series 1 ते 1.25 करोडची गाडी आहे, ती माझ्या हातात असायची. आता काय, शेवटी आपली ती आपली गाडी, दुसऱ्यांच्या जाऊन तिकडे काम करणं हे आपल्याला पटत नव्हता. शेवटी फायनली आपण आपली गाडी घेतली आणि मार्गाला निघालो. तर चला आपण फायनली आता आपण पेन सुद्धा क्रॉस करतोय. आता पोचू आपण वडखळला. चला मग. नागोठणे. हे बघा मित्रांनो, आता 3 महिन्यानंतर बरोबर गणपतीची तयारी सुरू होणार आहे. बघा हे चाललेत गणपती. हे बघा MH 07 म्हणजे ही गाडी चालली आहे देवगड मालवणामध्ये. गोल आत्तापासूनच तयार चालू आलेली आहे. आणि कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. किती छान छान मूर्त्या, एक नंबर. माझी सुद्धा अशी एक इच्छा आहे की माझ्या स्वतःच्या गाडीमध्ये असे गणपती बाप्पा असे बसले पाहिजे. त्यांचा एक जो आशीर्वाद आहे ना, लाख मोलाचा आहे. त्याच्यावरती विश्वास ठेवूनच एवढा आपला प्रवास सुखाचा होतो. देव आहेत ही खरी गोष्ट आहे, कारण जो आपल्या प्रत्येकाच्या घरात जो देव आहे ना, तो म्हणजे आपल्या घरातले आई वडील, सगळ्यात मोठा देव. काय म्हणता, बरोबर ना? चला आता इथून आपल्याला लागेल नागोठा. नागोठ्यानंतर परत आपण पोहोचू कोलाडला. वाकण फाटा, रोहा कोलाड. हे बघा रस्त्याची कामं बघा, इलेक्शन आले आणि रस्त्याची कामं चालू. आधी हे झोपलेले असतात, कधी करायचा कधी नाही. मित्रांनो आपण आता इंदापूर क्रॉस केला. मानगाव, मानगाव म्हटला की ट्रॅफिक जाम, कारण आता सीझन चालू आहे, तुम्हाला माहितीच आहे. मानगाव आणि इंदापूर आणि लोणेर फाटा एवढा जाम असतो ना. आणि आता बरोबर आम्ही त्या ट्रॅफिकच्या टायमामध्ये आहे. इंदापूरच्या फूडना जी ट्रॅफिक लागली आहे, आता बरोबर आम्ही मानगाव क्रॉस केला आहे. आणि ही जी लाईन आहे ती जायसाठी आहे, आणि ती बघा ती सुद्धा ती यायची होती आणि ही जायची होती, पण ह्या साईडला सुद्धा बघा ट्रॅफिक आला आणि पूर्ण जाम केला आहे, पूर्ण जाम करून टाकला आहे ट्रॅफिक. माणसाने जायचं तरी कुठे? हे बघा याला ओव्हरटेक करून आम्हाला जावं लागतंय.
फायनली आम्ही लोणेर फाटा क्रॉस केलाय. तर पोहोचतोय मी आता डायरेक्टली महाडला. महाड नंतर डायरेक्टली आपल्याला कशेडीचा बोगदा लागेल. इथून सुद्धा आपली एंट्री चालू झालेली आहे आता जाण्यासाठी. चला थोडासा आराम करूया, कारण तुषारला संगमेश्वरनंतर संगमेश्वरमध्ये आपल्याला फ्री करायचं, जरा त्याला आराम करायचा आहे. एकदम मस्त पद्धतशीर झोपू शकतो इथे. त्यासाठीच मी मस्त की बेड बनवलेला. की तुषार बघा, तुषार इथे गाडी चालवतोय. इथे जरा मस्त की आता अर्धा ते एक तास जरा पडणार. तर आता आपण आता बरोबर महाडच्या थोडा पाठीमागेच आहे. माझ्या जरा डोळ्यावरती जरा झोप येते. तर तुषार आता फ्रेश आहे तोपर्यंत आपण जरा आराम करूया. तर मग झोपण्याचा आपली झोप झाल्यानंतर मग त्याला उठवूया, जरा आराम देऊया. 12 वाजले आणि मी झोपलेलो फक्त फक्त नाही 9:15ला झोपलेलो. 3 तास झोपलो ते पण भयानक भयानक. आणि एवढी डोळ्यावरती झोप येत होती, अशी झोप ते पण बेडवरती झोपलो ना तर एकदम भारी झोप लागली. बघा तुषार बघा गाडी चालवतोय एकटा बिचारा. चला उठूयात आपण. बघा कुठे पोचलो देवा. तुषार कुठे पोचलो रे? संगमेश्वर. शपथ संगमेश्वरला पोचलोय. अशी झोप लागली मला. मग कुठेतरी थांबू बाबा, तू जरा आराम करत हा, ठीक आहे. चला कुठेतरी जरा फ्रेश होऊया डेपोच्या इथे. नंतर तुषारला जरा आराम देऊया, कारण त्या भाईने पनवेलपासून आता कंटिन्यू गाडी चालवतोय. चला जरा फ्रेश होऊया आपण पण, कारण माझी तर झोप पूर्ण कंप्लीट झाली आहे. चला मग आता पोचलो आता बरोबर आपण संगमेश्वरच्या ST स्टँडच्या इथे. बघा संगमेश्वर. जरा फ्रेश होऊया मस्त की, कारण आता संगमेश्वरात थांबलोय. मग मस्त फ्रेश झालो. तुषार सुद्धा हे बघा आराम करतो आता. आता जाऊया हळूहळू पुढे, कारण जरा चहाची टपरी बघूया, चहा परत पिऊया पुढे. मग जाऊया सुसाट डायरेक्ट पावसामध्ये. चहा भेटली तर बरं थांबलो HPच्या पंपामध्ये आणि बरं वाटलं जरा चहा पिऊन, कारण झोप झाल्यावरती पहिली चहा मला लागतेच लागते, <laughs> काय माहीत नाही. हा हा पण ते बोलतात ना ड्रायव्हरला एक चहा पाहिजेलच पाहिजेल झोप उडवण्यासाठी, ही खरी गोष्ट आहे. आपण चाललो तर उक्षीत ना, तर लोणेर फाट्याला झोपलो ना ते मला काहीच कळालं नाही. महाड कधी गेला, परत पोलादपूर, खेड, चिपळूण, संगमेश्वर. परफेक्ट संगमेश्वरला उठलो मी. पाटीलवाडी, मिरजोळे. पुढे लागेल आपल्याला गजरे कंपनी, कोकण नगर, जयस्तंभा, रत्नागिरी. तुम्हाला माहिती आहे राईट साईडला बरोबर आहे स्टँड आहे, ST stand. आपल्याला जायचं पावसला. एकच रस्ता हा पावसला जातो. रत्नागिरीमध्ये आलो की असं वाटते की खरंच आपल्या गावात आलो. भले रत्नागिरीपासनं पावस हा 17 किलोमीटर. चला तर मग फायनली आपण पोचायला आलोय. बरोबर 7 किलोमीटर बाकी आहे पावस. आणि आपल्याला एक सामान उतरायचं, तुम्हाला मी आधी बोललो सुरव्यांचा, तर आपल्या बरोबर गोळप पुलावरती आपल्याला उतरवायचं आहे. त्यांना आता फोन केला तर ते त्यांची गाडी घेऊन येत आहेत तिकडे. इथे पोचलो आहे मी, वर थांबलो आहे. आणि हा रस्ता जाईल पावसला आणि हा रस्ता जाईल डायरेक्ट रत्नागिरीत. चला हे बघा खोलला आहे, खोल. हां ठेव. हा टिपो उतरलेला, ही पिशवी, ही वॉशिंग मशीन. जा वरती, आम्ही घेतो खालना.
थांब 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 जरा थांब.
आता काचे लागेल, काय करायचं, काचे लागेल. हे वॉशिंग मशीन. चला पहिली डिलिव्हरी तर दिली, आता दुसरी डिलिव्हरी आता ते देऊ शकत नाही, तुम्हाला माहितीच आहे. आता वाजले 2, तर दुसरी डिलिव्हरी आपण देणार आहे उद्या सकाळी, तो पण पूर्णगडामध्ये. आता आपण दिले बरोबर गोळप पुलावरती. बघा हा जाईल रस्ता रणपारामध्ये, पूल आहे तिकडे छोटासा. आता आपल्याला जायचं आहे, फक्त पावस 2 किलोमीटर राहिलं आहे. चला मग फायनली आपण पोचलोय. हा रस्ता जाईल डायरेक्टली वरती गावखडीत, हा जाईल मावळंगे रोड आहे. तर चला बघूया <laughs> ट्रान्सपोर्ट चालू आहे का बंद आहे? अरे वाजले तर 2 वाजून गेले. अरे बाप रे बाप, पूर्ण सुमसान. आलो बरोबर आमच्या हॉटेलला, पण सगळं बंद झालं आहे. चला पार्किंग करूया इथे पुढे. सगळा ट्रान्सपोर्ट वगैरे सगळं हॉटेल वगैरे सगळं बंद झालं आहे. आता राहिलं फक्त आम्ही दोघं जण, मी आणि तुषार. बघा तुषार इथे आहे. तर चला मग भेटू उद्या सकाळी लवकरच मॉर्निंगला, कारण मस्त जरा जेवण वगैरे जरा झोपूया. जेवण काय माहीत नाही मावशीने ठेवलं की नाही तर हर्षदनी. तर डायरेक्टली भेटू आपण उद्या सकाळी मॉर्निंगला, कारण आपल्याला तो सामानसुद्धा आपल्याला खाली करायचा आहे पूर्णगडातला. चला मग बाय बाय, गुड नाईट.
शिव सकाळ, गुड मॉर्निंग. चांगली झोप झाली आता, कारण झोपलेलो रात्री बरोबर 2:30ला झोपलेलो. आता वाजलेत बरं 8:30, तरीसुद्धा अजून झोप होत नाही कंट्रोल, कारण आपल्याला सामान पोचवायचं एक पूर्णगडला. चला उठूया, फ्रेश वगैरे होऊया, आंघोळ वगैरे करूया, निघूया डायरेक्टली गाडी खाली करायला. हे बघा आमची छोटीशी रूम आम्ही रेंटवरती घेतलेली आहे, माझ्यासाठी नाही तुषारसाठी. 2000 रुपये रेंट आहे त्याचा. चला फ्रेश वगैरे होऊया आणि आंघोळ वगैरे करून नाश्ता वगैरे करून निघूया. चला.
तर चला मित्रांनो, आपण जाऊया आता गाडी खाली करायला. बघा दोघांनी पण मस्त फ्रेश बी झालोय, अंघोळ मस्त केलेली आहे. माझा आज उपवास आहे सोमवार, या बाईचा अजून आहे नाश्ता नाही केला. चला डायरेक्ट जाऊया आपण पूर्णगडला आमच्या नानीकडे, जिचा कपाट वगैरे आहे तिकडे जाऊया, पटकन खाली करून घेऊया. चला आमचा मंदिर नवलादेवी पावलादेवी मेरवी. मित्रांनो हा सुद्धा आपला एक सुंदर गाव आहे मेरवी. इथना बरोबर 45 किलोमीटर राजापूर आहे आणि पूर्णगड आहे बरोबर 1.5 ते 2 किलोमीटर. आपल्याला पूर्णगडात जायचं आहे. चला पटकन जाऊन नानीला सामान देऊया, कारण नानी वाट बघते बिचारी, सकाळपासून वाट बघते. आता वाजले 9:30. तर मित्रांनो फायनली आपला लोकेशन आलेलं आहे बघा. हा खाली रस्ता गेलाय तो पूर्णगडात आणि आपल्या खाली जायचा, आणि हा वरती गेलाय तो देवगड, राजापूर, विजयदुर्ग, परत आडिवरे या रस्त्याला जातो. आपल्याला जायचा खाली. आणि बरोबर जो वरना ब्रिज गेलाय गावखडीचा, त्याबरोबर आपल्याला खालीच नानीचं घर आहे. हे बघा समुद्र बघा लेफ्टला, एक नंबर. कोकणात खरी हीच मजा आहे. हा बघा आल्या ना आपल्या नानीचं घर. हा बघा हे राम ताप बघा, हे बघा नानी नानी नानी, हे बघा आमची नानी बघा. आणि काय आलं चल, आपण आपला उतरवलं घेतलाय नानीने. हा नानीचं घर आहे. होय होय, लय मोठा घर केलाय. <laughs> पानी की टंकी धीरे धीरे उधर से लेके आने के फायदा नहीं होएगा, इधर पड़ेगा अंदर अंदर. हाँ वो जो अंदर है वो, हाँ वो जो व्हाइट वाला, बाकी सब ले थोड़ा मोटा वो मत ले ना, बॉक्स में अंदर है, बोले बोले बॉक्स ले, बॉक्स ले त्याच्या आतमध्ये, त्याच्या आतमध्ये मी बघितलं. अरे हो रे बा, दोन बॉक्स दोन दिले. हां बघा घर बघा एवढा छान आहे मस्त. की नारळाची बाग, वरती किल्ला, गावकडीचा पूल आणि नानीचं घर. आणि हा जर रस्ता पूर्णगडावरती, म्हणजे इथे गड आहे महाराजांचा पूर्णगड. काय भाई हे बघा सगळं सामान आणलेलं आहे नानीचा. ही आमची नानी, लहानपणी आम्ही जाम सतवलं नानीला.
आता आज मी नाश्ताच नाही काय केला, पाणी आला होता ना.
हां नको काय नको, आज उपास आहे माझा, सोमवार आहे.
आता काय तुला नाश्ता देऊ? थंड देते ती.
ते घरी दिले ते मी घरी. नानीने आपल्याला दिलाय फणस खायला, खाव्या मस्त की जरा. हा नानीचा घर, हा मोठ्या लेकाचा अमरचा, तो बंटीचा. खाव्या. हा हा या सीझन मला पहिला फणस, एक नंबर फणस. फणस वगैरे खाऊन झाले, आता जरा जाऊया. बघू काय बघा, हा बाई बघा, हा बघा मालदीवला आला तसा का मालदीवला. भाई किधर आहे तू? गोवा. अरे भाई ये गोवा नाही, रत्नागिरी रत्नागिरी. चला जरा आपण पण जरा बघूया याच्यावरती बसून. खरं सांगतो लय म्हणजे लय भारी वाटते असं एकदम पाण्यावरती मजा येते, मजा येते भावा. नको नको अजिबात नको, अजिबात नको, ना भाकरी बिरी काय नको. रात्री गाडी भरायची आहे मुंबईसाठी. बघा या साईडला बीच आणि या साईडला आम्ही. मित्रांनो आपली फायनली गाडी खाली झाली. आपण दुपारी निघालो प्रभादेवीमधनं गाडी भरून. साधारण आपले 3 माणसाचं आपण सामान भरलं, 3 घरांचा. अजून एक सामान अजून उतरवायचं आहे. ते आपले मंत्रालयाचे साहेब आहेत, त्यांचा सामान आपल्याकडे गाडीमध्ये अजून ठेवलेलं आहे. आणि काल तुम्हाला माहिती आहे आपण रात्रीमध्ये आपण सामान उतरवलेला गोळप पुलावरती, दुसरा म्हणजे आपल्या नानीच्या घरात. कारण आपण डिझेल टाकलेला 4700 रुपयाचा आपण डिझेल टाकलेला. त्या डिझेलमध्ये आपण इथे आलो आणि खूप मजा आली प्रवासाला, कारण पूर्ण गाडी तुषारनी गाडी चालवली पनवेलपासून. मी तर लोणाऱ्यामध्ये मी आराम केला, कारण मला एवढी झोप येत होती, कारण खूप म्हणजे खूप विचार केला की जरा झोपूया, झोपलो वगैरे. आणि तुषारने मला उठवला डायरेक्टली.
आरवली गेल्यानंतर म्हणजे संगमेश्वरामध्ये स्टेशनच्या इथे मला त्यांनी उठवला. खूप मजा आली या प्रवासाला, कारण फुल आराम झाला, फुल म्हणजे फुल. मला असं वाटलं नव्हतं मी एवढ्या या सीझनमध्ये मी एवढा कधी झोपलो नव्हतो. फर्स्ट टाईम मी रनिंगमध्ये झोपलो. आपण 2:30 वाजता पोचलेलो बरोबर पावशेमध्ये आणि आता बरोबर 9:30 वाजता आपली गाडी खाली झाली. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला हा माझा ब्लॉग हे नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला फॉलो नक्की करा. तर चला भेटू आपण लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.